हे माझं माझी माणसं माझे सोबती हे पुस्तक माझं जीवनचरित्र प्रसिद्ध झालेलं आहे. हे आपल्या समोर मी सादर करतोय. त्याचप्रमाणे क्रांती पर्व हा माझा कविता संग्रह हा सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे, प्रकाशित झालेला आहे. हा सुद्धा आपल्या समोर मी प्रसिद्ध करीत आहे. तर आपल्या माहितीसाठी क्रांती पर्वामध्ये ज्या काही मी कविता लिहिल्या आहेत त्या मोजक्याच कविता आपल्या समोर मी कथन करीत आहे. मी भारतीय बौद्ध धर्मी असल्यामुळे ह्या कविता ज्या आहेत त्या संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, रमाबाई हे जे महामानव होऊन गेलेले आहेत त्यांच्या जीवनावरती जास्ती जास्त मी लिहिलेलं आहे. परंतु भगवान बुद्धाला शरण जाणं हे मी माझं अर्ध कर्तव्य समजतो, म्हणून पहिल्या प्रथमच मी पंचशील महान ही पहिलीच कविता या ठिकाणी मी आपल्या समोर सादर करीत आहे. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी, भीमाने दिलं त्रिशरण. पंचशील महान स्वीकारेल जो पंचशीलाला, त्यामध्ये मिळेल अमृत प्याला. मानसा जप आपुल्या शिलाला, सुंदरता मिळेल तुझ्या जीवनाला, होशील मान राहील शान. शरण जा बुद्धाला, धम्माला, संघाला, मानसा नको राहू तू मागे, मनोहर तुम्हाला सांगे. श्रीचरण पंचशील स्वीकार, त्यामध्ये आहे आपुले बुद्ध ज्ञान. भीम बाबा देऊन गेले हा अमृताचा प्याला, स्वीकारा त्रिचरण पंचशीलाला. शरण जा भीम बुद्धाला, यात आहे बुद्धत्व, बंधुत्व, न्याय आणि माणसाचं कल्याण. हे पंचशील महान. अशा प्रकारे पहिल्या प्रथम मी या कवितेला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आता दुसरी एक कविता आहे, जर का आज आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते, या कवितेचं वाचन आपल्या समोर करीत आहे. आज आमचे डॉक्टर आंबेडकर असते तर जाती पातीचे राजकारण थांबले असते, दीनदलितांना संरक्षण मिळाले असते, श्रम श्रमकऱ्यांना काम राहण्यास घर मिळाले असते. आज आमचे डॉक्टर आंबेडकर असते तर शेती पिकास योग्य भाव मिळाले असते, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळाली असती, शेतकऱ्यांची कर्ज माफी झाली असती, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या असत्या जर का आमचे बाबासाहेब असते. आज आमचे डॉक्टर आंबेडकर असते तर जातीयवादी अत्याचारांना घाम फुटले असते, अन्याय अत्याचार्यांना पायबंद बसले असते. डॉक्टर आंबेडकरांच्या बोटाच्या इशाऱ्याने अत्याचारी गावगुंड गावात दिसले नसते. जर का आमचे बाबासाहेब असते, आज आमचे आंबेडकर असते तर मनोहर आपल्या समाजाचे ऐक्य राहिले असते, माणसांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व मिळाले असते, देशातील प्रत्येक माणसाचे कल्याण झाले असते, समतेचे राज्य प्रस्थापित झाले असते जर का आमचे बाबासाहेब असते. आज आमचे डॉक्टर आंबेडकर असते तर महिला मुलींच्यावर होणारे अत्याचार थांबले असते, देशातील प्रत्येकाला खरे स्वातंत्र्य भोगता आले असते, महाराष्ट्रातील उद्योगधंदे बंद पडले नसते, उद्योगधंदे महाराष्ट्राबाहेर गेले नसते. आज आमचे डॉक्टर आंबेडकर असते, आज आमचे डॉक्टर आंबेडकर असते.